उजनी धरणाच्या पाणी पातळीने -60चा इतिहासात उच्चांक गाठलेला असताना व सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश पाणीपुरवठा योजना कोमात गेलेल्या असताना कुर्डुवाडी व बार्शी शहराचा पाणीपुरवठा करण्यासाठी नगरपालिका प्रशासन जिकिरीचे रात्रंदिवस प्रयत्न करीत असल्याबद्दल कौतुकास पात्र ठरले आहे. कुर्डुवाडी व बार्शी संयुक्त पाणीपुरवठा योजना युती शासनाच्या काळात मंजूर झाल्यानंतर व उजनी धरणाच्या इतिहासात आजच्या एवढी निच्चांकी पातळी केव्हाही गाठली नव्हती. सध्या धरण 60 अवस्थेत आहे. वास्तविक पाहता जिल्हाधिकारी व उजनी प्रशासन यांच्या नियोजन शून्यतेमुळे 11 मे नंतर सोलापूर शहराला भीमा नदीद्वारे पाणीपुरवठा करून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पाणीपुरवठा योजना कोमात गेल्याने प्रशासनाचे पितळ उघडे पडले आहे. सोलापूर महापालिका आयुक्तांनी पत्र दिले की सोड पाणी, याचा काय परिणाम होणार याची प्रशासकीय पातळीवर कोणतीही दखल घेतली गेली नाही. भीमा नदीतून सोलापूर शहरासाठी पाणीपुरवठा केल्यानंतर तप्त जमीन व प्रखर उन्हात किती पाणी पोहोचेल व त्यामुळे किती पाणीसाठा कमी होईल व त्याचे ग्रामीण पाणीपुरवठ्यावर काय परिणाम होतील याचा ना जिल्हाधिकारी ना उजनी धरण प्रशासनाने विचार केला. अवघ्या 12 दिवसात उजनीचा 15% पाणीसाठा कमी झाला, तोही सायन्समध्ये असताना. गतवर्षी उजनी धरण फक्त 60% भरले तेव्हाच पाण्याचे नियोजन व्हावयास हवे होते. निवडणुकीच्या तोंडावर मतांच्या लालसेने पुढाऱ्यांची मनमानी व अधिकाऱ्यांना उबऊ वाटणाऱ्या खुर्च्या यांनी केव्हाच याचा विचार केला नाही. शेतीसाठीही एक आवर्तन अवेळी दिले गेल्याने शेतकऱ्यातही संताप व्यक्त केला जात आहे. वास्तविक पाहता 58 धरण पातळी झाली की जिल्ह्यातील सर्व पाणीपुरवठा योजना बंदच पडतात. ही अवस्था 22 मे नंतरच झाली आहे. त्याचवेळी कुर्डुवाडी व बार्शीचीही बंद पडावयास पाहिजे अशी अवस्था झाली होती. कंदर येथून कुर्डुवाडी, बार्शी या दोन शहरांना पाणीपुरवठा केला जातो. पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फार जुनी झाल्याने गंज अवस्थेत कालबाह्य झाली आहे. गेल्या महिनाभरापासून कंदर येथील जॅकवेलमध्ये होणारा पाणीसाठा उजनी धरण पातळीने निच्चांक गाठल्याने व बाष्पीभवनामुळे हळूहळू मागे मागे सरकत चाललेला आहे. एवढेच नव्हे तर पाणीसाठा सुमारे अर्धा किलोमीटरपेक्षा दूर गेला आहे. पण कुर्डुवाडी नगरपालिका प्रशासनाने मागे गेलेल्या पाण्यात पाणबुड्या टाकून 15 HPच्या सुमारे 20 मोटारीद्वारे पाण्याचा उपसा रात्रंदिवस करून ते पाणी कंदर येथील प्रथमतः चारीत आणून सोडले जात आहे व त्यानंतर ते जॅकवेलमध्ये सोडले जात आहे व पुन्हा तेथून उचलून कुर्डुवाडी व बार्शी शहरासाठी मुख्य टाकीकडे पंपिंग केले जात आहे. यात प्रामुख्याने कालबाह्य झालेल्या पाईपलाईनमुळे ती सातत्याने फुटणे, वारंवार कंदर व कुर्डुवाडीचा खंडित होणारा वीज पुरवठा, तांत्रिक अडचणी, वादळी वाऱ्यासह पावसामुळे गेल्या महिनाभरापासून तर सर्वांचीच कसोटी ठरली असून प्रशासनाची व कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली आहे. पण तरीही पाईपलाईन दिवसा फुटो नाहीतर रात्री, दुरुस्ती अभियंता दुष्यंत कुलकर्णी हे आपल्या पथकासह तातडीने हजर असतात व भर वादळी वाऱ्याच्या पावसात मध्यरात्रीही पाणीपुरवठा पूर्ववत करण्यासाठी कार्यरत असतात. दुसरी महत्त्वाची अडचण म्हणजे एकदा पाईप फुटला की दुरुस्त करण्यासाठीचा कालावधी सोडून कंदर ते लिकेज व लिकेज ते कुर्डुवाडी मुख्य टाकी येथे पाणी पोहोचण्यासाठी 8 ते 15 तास लागतात व नंतर ते जलशुद्धीकरण करून शहरातील विविध टाक्या भरून पाणीपुरवठा करावा लागतोय. वरील सर्व अडचणी विचारार्थ घेऊन पाईपलाईन फुटी व्यतिरिक्त कुर्डुवाडी शहरवासियांना एक अथवा 2 दिवसाआड पाणीपुरवठा करण्यासाठी मुख्याधिकारी लक्ष्मणराव राठोड, पाणीपुरवठा विभागाचे अतुल शिंदे, मुकादम हरी मोडेकर, पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी सर्वश्री आशुतोष शेंडे, अंकुश गाडे, विकास बागल, राजकुमार राजगुरू, सतीश गाडे, अमोल भोसले, प्रल्हाद आलदर, दत्ता टोणपे, नागा कदम, परशुराम तळेकर आदी सर्व प्रतिकूल परिस्थितीवर मात करून व उजनी धरणाचा पाणीसाठा दिवसागणिक कमीत कमी होत असतानाही रात्रीचा दिवस करून पाणीपुरवठा करण्यासाठी प्रयत्नशील असल्याने त्यांचे सर्वांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. पावसाची अनिश्चितता व जरी पाऊस पडला तरी उजनीत लगेच पाणीसाठा उपलब्ध होणार नसल्याने जून जुलै अजून 2 महिने पाणीटंचाईचा विचार करून कुर्डुवाडी शहरातील उपलब्ध हातपंपावर सबमर्सिबल पंप बसवून पाण्याच्या टाक्या बसवण्याचे काम युद्धपातळीवर भीमनगर, नेहरूनगर, नूतन विद्यालयासह शहरातील सर्व भागात कुर्डुवाडी नगरपालिकेने हाती घेतले आहे. जनतेने पाणी टंचाई व अडचणी ओळखून पाणी काटकसरीने व जपून वापरून नपा प्रशासनास सहकार्य करावे असे प्रशासनाच्या वतीनेही आवाहन करण्यात येत आहे. वीज वितरण कार्यालयाकडून या कामी युद्धपातळीवर सहकार्य अपेक्षित आहे. तसेच या नैसर्गिक आपत्तीचा फायदा उठवत उजनी धरणातील गाळ युद्धपातळीवर उचलण्याबद्दल व कायमस्वरूपी वाढीव पाणीसाठा करण्यासाठी AJ24 तास न्यूज चॅनलने वारंवार आवाज उठवूनही प्रशासकीय पातळीवर दखल घेतली जात नसल्याने नागरिकात तीव्र संताप व्यक्त केला जात असून गाळ उचला आणि पाणी वाढवा अशी नागरिकांची कळकळीची मागणी आहे. AJ24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अरुण कोरे, कुर्डुवाडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.